सामान्य नागरिकांना मंत्रालयात प्रवेश मिळवणे हेच एक मुळी दिव्य. प्रवेश मिळालाच तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा महत्त्वाच्या मंत्र्यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचणे मुश्किल. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे कार्यालय तर मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर. तरीही एक महिला मंत्रालयात प्रवेश करते काय, फडणवीस यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचते काय आणि त्यांच्या कार्यालयाची तोडफोड करते काय, सारेच अनाकलनीय. शुक्रवारी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कार्यालयावर हल्ला करणाऱ्या महिलेची ओळख आता पटली आहे. ही महिला मनोरुग्ण असल्याचे समोर आले आहे. खुद्द पोलीस अधिकाऱ्यांनीच याला दुजोरा दिला आहे.
कल शाम को मंत्रालय में जिस महिला के द्वारा कुछ कुंडियों की तोड़फोड़ करने का एक इंसिडेंट हुआ था, उस इंसिडेंट के मामले में इस महिला की आइडेंटिटी जो है वो क्लियर हो चुकी है. यह महिला मेंटली डिस्टर्ब्ड है और इस महिला पे मुंबई पुलिस में इससे पहले एक गुना दाखिल किया गया है. उस ऑफेंस में माननीय कोर्ट के सामने भी एक रिपोर्ट दिया गया था, जिसमें ये महिला मेंटली डिस्टर्ब है और इसकी वजह से उसको खुद को और बाकी लोगों के सेफ्टी को भी खतरा है, ऐसा रिपोर्ट में दिया गया था.
दादरच्या एका उच्चाभ्रू सोसायटीत राहणारी ही महिला सोसायटीतही अशीच वागते. शेजाऱ्या पाजाऱ्यांचे दरवाजे वाजवणे, दरवाजावर झाडूने मारणे, सोसायटीत चाकू घेऊन फिरणे, सोसायटीतील CCTV कॅमेरे बंद पाडण्याचा प्रयत्न करणे अशी कृत्य ती करत असते. याचे व्हिडिओ देखील समोर आले आहेत. इतकेच नाही तर ही महिला वारंवार मंत्रालयात येत असते असेही आता समोर आले आहे. मला अभिनेता सलमान खानचा नंबर हवा आहे म्हणून ती मंत्रालयात अनेकांना छळत असते. इतकेच काय तर राजकीय नेत्यांकडेही तिने सलमान खानचा फोन नंबर मागितल्याचे समोर आले आहे. आता अशा मनोरुग्ण महिलेला मंत्रालयात वारंवार प्रवेश दिलाच कसा जातो असा प्रश्न निर्माण होतो. devendra fadnavis हे राज्याचे जबाबदार मंत्री आणि नेते आहेत. त्यांच्या कार्यालयाची सुरक्षा व्यवस्था भेदून या महिलेने त्यांच्या कार्यालयाची तोडफोड केली. फडणवीस यांच्यावरच या महिलेने हल्ला केला असता तर महत्त्वाचे काम घेऊन येणाऱ्या सामान्य माणसाला मंत्रालयात प्रवेश मिळवताना नाकीनऊ येतात, पण एका मनोरुग्ण महिलेला मात्र वारंवार प्रवेश मिळतो. आपल्या सुरक्षा व्यवस्थेचे धिंडवडे निघायला एवढी एकच गोष्ट पुरेशी आहे.